अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 2030 हा आकडा फक्त एका कॅलेंडरवरचा नाही, हा काळाचा इशारा आहे. ज्या गोष्टी आपण आज सामान्य समजतो, त्या गोष्टी हजारो वर्षांपूर्वीच दत्तात्रेयांनी सांगितल्या होत्या. आज जग वेगाने बदलत आहे, नाती तुटत आहेत, माणसं जवळ असूनही दूर जात आहेत आणि धर्म तो फक्त नावापुरता उरतोय. दत्तात्रय म्हणतात, कलियुगात संकट बाहेरून येणार नाही, ते माणसाच्या मनातूनच जन्म घेईल. जर तुम्ही दत्तभक्त असाल, जर तुम्हाला गुरुकृपा हवी असेल आणि जर हे शब्द मनाला भिडत असतील, तर आत्ताच कमेंटमध्ये एकच मंत्र लिहा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. कारण आज ऐकलेले शब्द उद्या आयुष्य वाचवू शकतात. संकेत पहिला, धर्माचा पहिला ऱ्हास फक्त दिखावा उरेल. दत्तात्रयांनी सांगितलेला पहिला संकेत अत्यंत धक्कादायक आहे. ते म्हणतात, कलियुगात धर्म राहील, पण श्रद्धा नसेल. मंदिरांची संख्या वाढेल, पण मनातला देव हरवेल. लोक सकाळी कपाळावर टिळा लावतील, पण संध्याकाळी कुणाचं आयुष्य उद्ध्वस्त करायला मागेपुढे पाहणार नाहीत. पूजा होईल, आरती होईल, पण अहंकारही तेवढाच वाढेल. दत्तात्रय म्हणतात, ज्या दिवशी धर्म म्हणजे फक्त कपडे, फोटो आणि दिखावा बनेल, त्या दिवशी समजा कलियुगाने पहिला टप्पा पूर्ण केला. आज आपण तेच पाहतोय. देवाच्या नावावर भांडणं, धर्माच्या नावावर द्वेष आणि श्रद्धेच्या नावावर व्यापार. हे धर्म नाही, हा धर्माचा मुखवटा आहे. संकेत दुसरा, गुरु शिष्य नात्याचा अंत. दुसरा संकेत आणखी खोल जखम करणारा आहे. दत्तात्रय म्हणतात, कलियुगात गुरु भरपूर असतील, पण शिष्य हरवलेले असतील. खरे गुरु मौनात राहतील आणि खोटे गुरु गर्जना करतील. जिथे ज्ञान विकलं जाईल, जिथे दीक्षा म्हणजे व्यवहार असेल आणि श्रद्धा म्हणजे अंधानुकरण. शिष्य प्रश्न विचारणार नाही आणि गुरु उत्तर देणार नाही, कारण दोघांनाही सत्य नको असेल. दत्तात्रय सांगतात, ज्या दिवशी गुरु अहंकाराने बोलू लागेल आणि शिष्य विवेक गमावेल, त्या दिवशी समाज अंधारात चालला आहे. आज सोशल मीडियावर हजारो गुरु आहेत, पण दिशा दाखवणारा कुणीच नाही. संकेत तिसरा, पैसा हाच सर्वात मोठा देव बनेल. तिसरा संकेत ऐकून माणूस हादरतो. दत्तात्रय म्हणतात, कलियुगात पैसा हा सर्वात मोठा धर्म बनेल. माणसाची किंमत त्याच्या माणुसकीवरून नाही, तर त्याच्या बँक बॅलन्सवर ठरेल. नाती तोडली जातील पैशासाठी, लग्न ठरतील पैशासाठी आणि खूनही होतील पैशासाठी. आईवडील वृद्धाश्रमात जातील, कारण मुलांना वेळ नाही, पण पैसा कमवायला वेळ आहे. दत्तात्रय सांगतात, ज्या समाजात नोटा बोलू लागतात आणि माणसं गप्प बसतात, तो समाज आतून मरतो. आज आपण तिथेच उभे आहोत. संकेत चौथा, सत्य एकटं पडेल, खोटं जिंकेल. चौथा संकेत फार सूक्ष्म पण फार भयानक आहे. दत्तात्रय म्हणतात, कलियुगात सत्य बोलणारा शिक्षा भोगेल. जो खोटं बोलेल तो यशस्वी ठरेल. जो प्रामाणिक असेल तो अडचणीत येईल, कारण सत्याला संयम लागतो आणि खोट्याला फक्त धाडस. दत्तात्रय सांगतात, ज्या दिवशी खोटं इतकं गोड वाटेल की सत्य कडू वाटू लागेल, त्या दिवशी अधर्म सत्तेत आहे. आज खोट्या बातम्या पसरतात, सत्य दाबलं जातं आणि योग्य माणूस चुकीचा ठरतो. हेच कलियुगाचं पहिलं मोठं यश आहे. संकेत पाचवा, माणसाचं मनच त्याचा शत्रू बनेल. दत्तात्रयांनी इथे एक फार खोल गोष्ट सांगितली आहे. ते म्हणतात, कलियुगात माणूस बाहेरून हरत नाही, तो आतून हरतो. मन अस्वस्थ राहील, समाधान नसेल, सगळं असूनही रिकामेपणा असेल. लोक हसतील, पण आतून तुटलेले असतील. दत्तात्रय म्हणतात, जेव्हा माणूस स्वतःशीच लढायला लागतो, तेव्हा समजा कलियुग पूर्ण ताकदीत आहे. आज मानसिक आजार वाढतायत, औषध आहेत, पण शांतता नाही. या टप्प्याचा गंभीर इशारा दत्तात्रय स्पष्ट सांगतात, ही फक्त सुरुवात आहे. धर्माचा ऱ्हास, गुरु शिष्य नात्याचा अंत, पैशाचं राज्य, सत्याचा पराभव, हे सगळं मिळून 2030 नंतरच्या काळाची पायाभरणी करत आहे. जो माणूस आजच जागा झाला नाही, तो उद्या वेळेवर उठू शकणार नाही. ज्या ठिकाणी धर्माचा ऱ्हास सुरू होतो, जिथे गुरु शिष्य नातं तुटतं आणि पैसा सर्वात मोठा देव बनतो, तिथे पुढचा प्रहार थेट माणसाच्या नात्यांवर होतो. दत्तात्रेय म्हणतात, कलियुगात शत्रू बाहेर नसतो, तो घरात जन्म घेतो आणि तो शत्रू म्हणजे स्वार्थ. संकेत सहावा, कुटुंब व्यवस्था कोसळण्याचा संकेत. दत्तात्रयांनी सांगितलेला हा संकेत आज अक्षरशः आपल्या डोळ्यांसमोर पूर्ण होत आहे. ते म्हणतात, कलियुगात घरं उभी राहतील, पण घरात माणसं राहणार नाहीत. आई वडील जिवंत असतील, पण ओझं वाटतील. मुलं मोठी होतील, पण कृतज्ञता लहानच राहील. पूर्वी घरात मोठ्यांचा शब्द अंतिम असायचा, आज घरात मोठ्यांचं अस्तित्वच गैरसोयीचं वाटतं. दत्तात्रय सांगतात, ज्या दिवशी मुलं आईवडिलांना वेळ नाही म्हणून बाजूला काढतील, त्या दिवशी समाजाचा कणा मोडेल. आज वृद्धाश्रम भरत चालले आहेत आणि घरं रिकामी होत आहेत. हा विकास नाही, हा विनाशाचा पहिला दरवाजा आहे. संकेत सातवा, स्त्रीचा अपमान सामान्य बनेल. दत्तात्रयांनी हा संकेत फार वेदनेने सांगितला आहे. ते म्हणतात, कलियुगात स्त्री पूजली जाईल भाषणात, पण छळली जाईल वास्तवात. नात्यांमध्ये पवित्रता राहणार नाही, प्रेमातही स्वार्थ मिसळलेला असेल. स्त्रीकडे माणूस म्हणून पाहिलं जाणार नाही, तर वस्तू म्हणून. दत्तात्रय सांगतात, ज्या समाजात स्त्री सुरक्षित नाही, तो समाज कितीही प्रगत असला तरी तो आतून सडलेला असतो. आज स्त्री शिक्षित आहे, स्वावलंबी आहे, पण सुरक्षित नाही. हेच कलियुगाचं भयावह सत्य आहे. संकेत आठवा, न्याय पैशाने विकत घेतला जाईल. दत्तात्रयांनी दिलेला हा संकेत थेट व्यवस्थेवर बोट ठेवतो. ते म्हणतात, कलियुगात न्याय आंधळा नसेल, तो विकला गेलेला असेल.
दोषी मोकळा फिरेल आणि निरपराध शिक्षा भोगेल. सत्य हातात पुरावे घेऊन उभं राहील, पण खोटं ओळखीच्या जोरावर जिंकेल. दत्तात्रय सांगतात, ज्या दिवशी न्यायालयात सत्य हरतं त्या दिवशी समाजात अधर्म राज्य करतो. आज काय वेगळं आहे? पैसा, सत्ता, ओळख हेच तीन देव झाले आहेत. संकेत नववा, निसर्गाचा कोप. दत्तात्रयांचा थरारक इशारा. आता येतो तो संकेत जो माणसाला सर्वात जास्त हादरवतो. दत्तात्रय म्हणतात, कलियुगात निसर्ग शांत राहणार नाही, कारण माणसाने निसर्गाला देव मानणं सोडलं आहे. झाडं तोडली जातील, नद्या विकल्या जातील, डोंगर पोखरले जातील आणि मग पूर येतील, दुष्काळ पडतील, भूकंप हादरवतील. दत्तात्रय स्पष्ट सांगतात, निसर्गाचा कोप हा शिक्षा नाही, तो इशारा असतो. आज पूर येतात, लोक म्हणतात निसर्ग आपत्ती, पण दत्तात्रय म्हणतात ही आपत्ती नाही, ही माणसाच्या लालसेची पावती आहे. संकेत दहावा, अन्न, पाणी आणि हवा अशुद्ध बनेल. हा संकेत फार शांतपणे सांगितला आहे, पण परिणाम भयानक आहेत. दत्तात्रय म्हणतात, कलियुगात माणूस खात असेल, पण तृप्त होणार नाही. अन्न असेल, पण त्यात जीवन नसेल. पाणी असेल, पण ते शुद्ध नसेल. हवा असेल, पण ती श्वास घेण्यासारखी नसेल. दत्तात्रय सांगतात, जेव्हा अन्न औषध बनेल आणि औषध अन्न बनेल, तेव्हा समजा काळ फार पुढे गेला आहे. आज हेच होत आहे. संकेत 11वा, मानसिक अस्थैर्याचा उद्रेक. दत्तात्रयांनी फार आधीच सांगितलं होतं. ते म्हणतात, कलियुगात शरीर कमी आजारी पडेल, पण मन जास्त आजारी पडेल. लोक बोलतील, पण ऐकणार नाहीत. लोक हसतील, पण आनंदी नसतील. लोक जोडलेले असतील, पण एकटे असतील. दत्तात्रय सांगतात, मन शांत नसेल तर सगळं असूनही काहीच उरत नाही. आज माणसाकडे सगळं आहे, पण शांत झोप नाही. या टप्प्याचा गंभीर अर्थ दत्तात्रय स्पष्ट सांगतात, हा काळमधला आहे. हा तो टप्पा आहे जिथे माणसाला अजून निवड करता येते. जर इथेही तो थांबला नाही, तर पुढचा काळ फार कठीण असेल. धर्म ढासळला, नाती तुटली, निसर्ग रागावला. हे सगळं पुढच्या मोठ्या वादळाची नांदी आहे. आजही वेळ गेलेली नाही. दत्तात्रय म्हणतात, ज्याला संकेत समजतात तोच संकटातून मार्ग काढतो. हे शब्द ऐकणं योगायोग नाही, हे इशाऱ्याचं दार आहे. कारण पुढचा काळ फक्त धैर्याची परीक्षा घेणार नाही, तो श्रद्धेचीही परीक्षा घेणार आहे. दत्तात्रयांची भविष्यवाणी, 2030 नंतरचा काळ, अंतिम परीक्षा आणि तारणाचा मार्ग. जिथे धर्म फक्त दिखावा बनतो, जिथे नाती तुटतात, जिथे निसर्ग रागावतो, तिथे काळ थांबत नाही, तो पुढे जातो. आणि त्या पुढच्या टप्प्याबद्दल दत्तात्रेय फार आधीच सावध करून गेले आहेत. ते म्हणतात, कलियुगाचा शेवट अचानक होत नाही, तो हळूहळू माणसाची ताकद काढून घेतो. आणि 2030 नंतरचा काळ हा त्याच प्रक्रियेचा निर्णायक टप्पा आहे.
संकेत 12वा, रोग वाढतील पण उपचार अपुरे पडतील. दत्तात्रय सांगतात, कलियुगात रोग नवीन असतील, पण माणसाची प्रतिकारशक्ती कमकुवत असेल. आजारी शरीरापेक्षा आजारी मन जास्त त्रास देईल. औषधं असतील, रुग्णालयं असतील, तंत्रज्ञान असेल, पण समाधान नसेल. कारण मूळ आजार शरीराचा नसून जीवनशैलीचा असेल. दत्तात्रय स्पष्ट सांगतात, जेव्हा माणूस निसर्गाविरुद्ध जगतो तेव्हा निसर्ग त्याला जगू देत नाही. आज रोग फक्त शरीरावर नाही, तर विचारांवर हल्ला करत आहेत. मानसिक युद्धाचा काळ हा संकेत फार थोड्यांना समजतो. दत्तात्रय म्हणतात, पुढची युद्ध रणांगणावर नाही, मनामध्ये लढली जातील. शस्त्र तलवारी नसतील, ते विचार असतील. शत्रू समोर दिसणार नाही, तो मोबाईलमध्ये, स्क्रीनमध्ये, बातम्यांमध्ये लपलेला असेल. लोक काय विचार करतात, काय मानतात, कशाला घाबरतात, हेच युद्धाचं केंद्र बनेल. दत्तात्रय सांगतात, ज्याचं मन कमकुवत आहे तो आधीच पराभूत आहे. 2030 नंतरचा काळ मानसिक स्थैर्याची कसोटी पाहणार आहे. जागतिक अस्थिरता आणि भीतीचं राज्य. दत्तात्रयांनी या टप्प्याबद्दल फार स्पष्ट शब्द वापरले आहेत. ते म्हणतात, कलियुगाच्या शेवटाकडे जग अस्थिर बनेल, देशांमध्ये संघर्ष वाढतील, विश्वास कमी होईल आणि भीती सर्वत्र पसरलेली असेल. कुठे युद्धाची चर्चा, कुठे अन्नटंचाई, कुठे पाण्याचा प्रश्न. दत्तात्रय सांगतात, जेव्हा माणूस भविष्याबद्दल सतत घाबरलेला असेल तेव्हा समजा काळ कठीण आहे. हा काळ बाहेरून कमी आणि आतून जास्त तोडणारा आहे. गर्दीतही माणूस एकटा पडेल. दत्तात्रयांचा हा संकेत अत्यंत वेदनादायक आहे. ते म्हणतात, कलियुगात माणूस हजारो लोकांत राहील, पण तरीही एकटा असेल. नाती असतील, ओळखी असतील, संपर्क असतील, पण आपुलकी नसेल. कोणी ऐकणार नाही, कोणी समजून घेणार नाही. दत्तात्रय सांगतात, जेव्हा माणूस स्वतःच्या दुःखाबद्दल कोणाशी बोलू शकत नाही तेव्हा तो खऱ्या अर्थाने एकटा असतो. हा एकटेपणा पुढच्या काळात सर्वात मोठं संकट बनेल. हा काळ कुणासाठी धोकादायक आहे? दत्तात्रय सरळ सांगतात, हा काळ त्या माणसासाठी धोकादायक आहे जो फक्त स्वतःसाठी जगतो, ज्याला पैशाशिवाय काही दिसत नाही, ज्याला अहंकार प्रिय आहे, ज्याला कोणाचं दुःख स्पर्श करत नाही. असा माणूस या काळात आतून कोसळेल, कारण कलियुग स्वार्थाला बक्षीस देत नाही, तो शेवटी शिक्षा देतो. मग कोण वाचेल? इथे दत्तात्रय एक फार मोठी आशा देतात. ते म्हणतात, जो देवाकडे वळतो तो पळपुटा नसतो, तो शहाणा असतो. जो माणूस साधेपणाकडे वळतो, जो अहंकार कमी करतो, जो सत्याशी चिकटून राहतो, तोच या काळात टिकतो. दत्तात्रय सांगतात, कलियुगात मोठं ज्ञान लागत नाही, मोठं हृदय लागतं. नामस्मरण, गुरुभक्ती आणि संयम हेच या काळाचं कवच आहे.
दत्तात्रयांनी सांगितलेला अंतिम मार्ग. दत्तात्रय स्पष्ट सांगतात, मी चमत्कार सांगायला आलो नाही, मी मार्ग दाखवायला आलो आहे. ते मार्ग सांगतात, रोज थोडं नामस्मरण, अहंकारावर नियंत्रण, कुणालाही जाणून बुजून त्रास न देणं, निसर्गाचा सन्मान आणि सत्याची बाजू न सोडणं. ते म्हणतात, जो माणूस आतून स्वच्छ आहे त्याच्यावर काळाचाही अधिकार चालत नाही. 2030 नंतरचा काळ भयानक आहे असं नाही, तो चाळणीसारखा आहे. जो आतून खरा आहे तो टिकेल, जो फक्त दिखावा करतो तो गळून पडेल. दत्तात्रयांनी ही भविष्यवाणी आपल्याला घाबरवण्यासाठी नाही, तर वेळीच जागं करण्यासाठी दिली आहे. आजही वेळ आहे, आजही मार्ग उघडा आहे, कारण गुरुकृपा असली तर कलियुगही पराभूत होऊ शकतं. आज तुम्ही हा संपूर्ण संदेश ऐकला, याचा अर्थ एकच, दत्तात्रेयांची कृपा तुमच्यावर आहे. हा व्हिडिओ फक्त ऐकण्यासाठी नाही, हा जागं होण्यासाठी आहे. जर हे शब्द तुमच्या मनाला भिडले असतील, जर तुम्हाला वाटत असेल की ही भविष्यवाणी प्रत्येक भक्तापर्यंत पोचली पाहिजे, आणि जर तुम्ही गुरुभक्त असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या कुटुंबात, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि शेवटी कमेंटमध्ये एकच मंत्र लिहा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. कारण कलियुग कितीही कठीण असो, गुरुकृपा असेल तर मार्ग नक्की मिळतो. श्री गुरुदेव दत्त.